नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. मार्केटमध्ये खूप सारे क्लीनिंग प्रोडक्ट मिळतात आणि त्याने घर किंवा किचन खूप छान क्लीन होतं. पण घरामध्ये ज्याचा नेहमीच आपण उपयोग करतो तो म्हणजे लिंबू. लिंबू आपल्या शरीरासाठी जेवढं उपयुक्त आहे तेवढंच ॲज अ क्लीनिंग एजंट म्हणून सुद्धा छान उपयोग होऊ शकतो. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, ते सरफेसवरील डर्ट, जर्म, तेलकटपणा, मिनरल डिपॉझिट काढून टाकण्याचं तसेच एखादा सरफेस चमकवण्याचं सुद्धा काम करतं. हो हो मला माहिती आहे सध्या लिंब खूप महाग आहेत, पण आपल्याला लिंबाचा रस थोडी वापरायचा आहे. आपण तर वापरणार आहोत ही लिंबाची सालं. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लिंबाच्या सालीचा पहिला उपयोग आहे चॉपिंग बोर्ड क्लीन करण्यासाठी. रोजच आपण चॉपिंग बोर्ड स्क्रबरने क्लीन करतो, पण आठवड्यातनं एकदा त्याला या प्रकारे क्लीन करायला हवं, कारण सुरीने आपण जेव्हा भाज्या कट करतो तेव्हा क्रॅचेस त्याच्यावर पडतात आणि त्यामध्ये जर्म्स ॲक्युम्युलेट होऊ शकतात. तर लिंबाची साल आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा नसेल तर मीठसुद्धा घेऊ शकतो. अगदी सोपं आहे. बेकिंग सोडा किंवा मीठ सगळीकडे व्यवस्थित स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर लिंबाची साल घ्यायची, ती उलट करून त्याच्या आतील बाजूने चॉपिंग बोर्ड व्यवस्थित रब करायचा आहे. इथे मी ताट घेत आहे, कारण लिंबाच्या सालीचा थेंब ओट्यावर पडला तर पांढरट डाग पडतात, तर तेवढी काळजी घ्यायची, म्हणून मी चॉपिंग बोर्ड ताटामध्ये ठेवलं आहे. आता सगळीकडे रब केल्यानंतर त्याला पाच मिनटं तरी रेस्ट द्यायची. त्यानंतर एखाद्या स्क्रबरने तुम्ही घासू शकता किंवा ब्रशचा सुद्धा उपयोग करू शकतो. ब्रशने चॉपिंग बोर्ड व्यवस्थित क्लीन करता येतो, कारण सुरीचे जे खाचे पडलेले असतात त्यामध्ये सुद्धा घाण अटकलेली असते, तर ती ब्रशने व्यवस्थित क्लीन होते. स्क्रब करून झाल्यानंतर आता चॉपिंग बोर्ड साधा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा चॉपिंग बोर्ड लाकडाचा आहे, तर त्याचं लाकूड अधिक काळ चांगलं राहण्यासाठी अजून एक स्टेप मी तुमच्याशी शेअर करणार आहे, परंतु हा बोर्ड सुकणं खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी ही टिप तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नंबर टू, बेसिनचे टॅब किंवा बाथरूममधील नळ क्लीन करण्यासाठी. पाण्यामध्ये मिनरल्स जास्त प्रमाणात असतील तर टॅबवर डाग पडतात आणि आपण घासणीने घासलं का त्याची शाईन निघून जाते. तर असं न करता मी सांगितलेली ट्रिक तुम्ही नेहमी फॉलो करा. खूपच सोपं आहे. लिंबाची साल घ्या, त्यामध्ये डिशवॉश लिक्विड किंवा हँडवॉश टाका आणि ती लिंबाची साल आहे ती अशी टॅबवर रब करा. सगळीकडे ते सोल्युशन लावून घ्या. थोडं एक मिनटं ठेवा आणि त्यानंतर साध्या पाण्याने वॉश करा. पण ही ट्रिक तुम्ही जेव्हा तुमचा टॅब नवीन असेल किंवा हार्ड वॉटरचे डाग पडले नसतील तेव्हापासूनच स्टार्ट करा, म्हणजे ते डाग पडणार नाही. जर खूप डाग टॅबवर पडले असतील तर हा उपाय लागू होईलच असं नाही. या पद्धतीनं टॅब क्लीन केल्याने टॅबला खूप छान चमक येते, हे अगदी खरं आहे. टॅबप्रमाणेच आपली शेगडीसुद्धा तितकीच चमकली तर किती छान होईल. आपण किचनमध्ये शेगडीचा इतका उपयोग करतो, ती इतकी तेलकट होते, तर ती तेवढी क्लीन करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर तीच पद्धत वापरायची आहे. लिंबाची साल आणि डिशवॉश किंवा हँडवॉश लिक्विड घेऊन सगळीकडे रब करायचं आहे. थोडा वेळ ठेवा आणि त्यानंतर एखाद्या नॅपकिनने पुसून घ्या. धुवू नका, कारण ओट्यावर डाग पडण्याची शक्यता आहे आणि ओटा पांढरट होईल. आणि तुम्ही पाहू शकता की शेगडी आणि टॅब दोन्हीसुद्धा किती छान शाईन करत आहेत. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला जर एखादा पदार्थ कमी तेलात बनवायचा असेल तर आपण अशा सिलिकॉन ब्रशचा उपयोग करतो. हा ब्रश वापरायला सोयीस्कर आहे, पण त्याची क्लिनिंग करणं अवघड होतं. साध्या साबणाने आपण घासलं तर त्याचा तेलकटपणा निघत नाही आणि मी हे अनुभवलं आहे. पण एक दिवस मी लिंबाच्या सालीनं ते क्लीन करून पाहिलं आणि चक्क अगदी त्याचा तेलकटपणा निघून गेला. त्याला इतके ब्रिसल्स आहेत, पण प्रत्येक ब्रिसल्स व्यवस्थित क्लीन झालं. तर आपण पाहूया का ते कसं क्लीन करायचं. तर लिंबाच्या सालीला साबण किंवा डिशवॉश लिक्विड लावून घ्यायचं आहे आणि त्या लिंबाच्या सालीने त्या ब्रिसल्सवर रब करायचं आहे. कमीत कमी तीस सेकंद तरी लिंबाच्या सालीने व्यवस्थित रब करून घ्या आणि त्यानंतर साध्या पाण्याने धुवून टाका. It's done. He trick नक्की ट्राय करा. थोडासुद्धा तेलकटपणा त्यामध्ये राहत नाही.
आता तुम्ही हे स्टीलचं टोप पाहू शकता, त्याला रेनबो कलरमध्ये डाग पडलेत किंवा असा काळसरपणा राहतो किंवा पांढरट डाग राहतात, तर हे नॉर्मल आहे. रेनबोचा डाग पडतो कारण स्टील गरम केल्यानंतर त्याच्यात काही पाणी किंवा पदार्थ शिजवलं तर ते डाग पडतात. तर काहीच हरकत नाही. लिंबाची साल घ्यायची, त्यामध्ये थोडेफार लिंबाचा रस असतोच, तर तो अशा प्रकारे रब करून घ्यायचं. एक मिनटं ठेवा किंवा आपली भांडी घासून होईपर्यंत ठेवा आणि त्यानंतर हलक्या हाताने स्क्रब केलं तरी सगळे डाग निघून जातात. जराही जोर लावायची गरज लागत नाही. बाहेरील बाजूने भांड्याची चमक गेली असेल तर बाहेरील बाजूने सुद्धा अशा प्रकारे रब करा आणि त्यानंतर हलक्या हाताने घासा आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. भांडं अगदी स्पार्कलिंग क्लीन होतं, शिवाय त्याला छान चमक येते. आता हे भांडं पूर्ण ड्राय झालंय आणि दाखवते, एकही डाग राहिलेला नाही. तर ही ट्रिकसुद्धा खूप उपयोगी आहे. आजच्या व्हिडिओमधील सगळ्याच ट्रिक तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे चॉपिंग बोर्ड ड्राय झाल्यानंतर अजून एक स्टेप मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सुरुवातीला दोन तीन थेंब तेल घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरनी व्यवस्थित सगळीकडे पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की तेलाचा एक लेअर त्याच्यावर तयार होतो, त्यामुळे चॉपिंग बोर्डला शाईन येते आणि तो अधिक काळ चांगला राहतो. काय मग मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा माझ्यासारखीच लिंबाची सालं साठवून ठेवणार ना? मला खात्री आहे नक्कीच ठेवाल आणि त्याचा उपयोगसुद्धा कराल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज जमेल तेवढ्या तुमच्या सर्व मैत्रिणींना शेअर करा, कारण ह्या टिप्स सर्वांनाच उपयोगी पडणाऱ्या आहेत. तर आज पुरती एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.